शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा.
नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी एक भाषिक उपक्रम राबविणार आहेत. त्या उपक्रमाचं नाव आहे शब्दडोंगर. चला तर मग पाहूया. बघा मुलांनो, तुम्हाला काय करायचं आहे, मी ह्या बॉक्समध्ये काही शब्द लिहून ठेवलेले आहेत, जसं की झाड, कावळा, चिमणी, त्याच्यानंतर फूल, पोपट, मोर. हा, तुम्हाला काय करायचं आहे, एकेकाला यायचं आहे, याच्यातून एक चिठ्ठी घ्यायची आहे आणि त्यावर जो शब्द आहे तो त्यावर काय करायचं आहे, तुम्ही शब्द डोंगर तयार करायचा आहे. आणि मग मी तुमचं ते शब्द डोंगराच्या वह्या पाहणार आहे आणि त्यानंतर तुम्ही त्याचं सादरीकरण करायचं आहे त्या वहीवर. चला करा शब्द डोंगर लिहायला सुरुवात. खूप छान, तुम्ही सर्वांनी काय केलेलं आहे, शब्द डोंगर तयार केलेलं आहे. आता एकेकाने मला काय करायचं आहे, शब्द डोंगर म्हणजे बोलून दाखवायचं आहे. हां हां साक्षी, चित्र घेतलंस का? ओके,
झाड झाड आहे, हे झाड आहे, हे वड्याचे झाड आहे, हे वड्याचे मोठे झाड आहे, हे वड्याचे मोठे डेरेदार झाड आहे.
Very good. हां ज्योती,
पोपट पोपट आहे, हा पोपट आहे, हा आमचा पोपट आहे, हा आमचा पोपट आहे, हा आमचा रानातला पोपट आहे, हा आमचा रानातला सुंदर पोपट आहे.
Very good. हां तनुजा,
चेंडू हा चेंडू हा चेंडू आहे, हा चेंडू मोठा आहे, हा चेंडू गोल मोठा गोल आहे, हा चेंडू मोठा गोल सुंदर आहे, हा चेंडू मोठा गोल सुंदर छान आहे, हा चेंडू मोठा गोल सुंदर छान माझा आहे.
Very good. हां अंजू,
फुलपाखरू फुलपाखरू आहे बघ ताई, फुलपाखरू बघ ताई, रंगीत फुलपाखरू बघ ताई, फुलावरील रंगीत फुलपाखरू बघ ताई, बागेत रंग फुल फुलावरील रंगीत फुलपाखरू बघ.
फुलावरी, Very good. हां मरियम.
फूल फूल आहे. हे फूल आहे. हे कमळाचे फूल आहे. हे लाल कमळाचे फूल आहे. हे लाल कमळाचे सुंदर फूल आहे.
Very good. हां समाधान.
घार घार आहे. हा घार आहे. ही घार आहे. ही घार उडत आहे. ही घार आकाशात उडत आहे. ही घार आकाशात उंच उडत आहे.
Very good. हां आदित्य.
मोर मोर आहे. हा मोर आहे. हा मोर नाचत आहे. हा मोर वनात नाचत आहे. हा मोर वनात तुळतुळ नाचत आहे.
Very good. Atharva.
गाव माझे गाव. हे माझे गाव. हे माझे गाव आहे. हे माझे गाव स्वच्छ आहे. हे माझे गाव स्वच्छ व सुंदर आहे.
Very good.
कबूतर हे कबूतर हे कबूतर आहे. हे माझे कबूतर आहे. हे माझे मोठे कबूतर आहे. हे माझे मोठे व छान कबूतर आहे. हे माझे मोठे छान व सुंदर कबूतर आहे.
Very Ovi.
बटाटा हा बटाटा आहे. हा आमचा बटाटा आहे. हा आमचा मोठा बटाटा आहे. हा आमचा मोठा व, व गोल बटाटा आहे. हा आमचा मोठा गोल बटाटा गोल व छान बटाटा आहे.
Very good. Jeet.
कावळा हा कावळा कावळा आहे. हा कावळा आहे. हा झा हा कावळा झाडावर बसला आहे. हा काव कावळा वडाच्या झाडावर बसला आहे.
Very good.
चिमणी ही चिमणी आहे. ही छोटीशी चिमणी आहे. ही छोटीशी चिमणी हुशार आहे. ही छोटीशी चिमणी मोठी हुशार आहे.
Very good. खूप छान प्रकारे तुम्ही शब्दडोंगर लिहिले आणि त्याचे सादरीकरण देखील छान प्रकारे केले, त्याबद्दल तुमचे खूप खूप कौतुक. चला आपण तुम्हाला शाबासकी देऊया.
एक दोन तीन, शाबास शाबास शाबास. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.